पुढे या जरा. बस सर, काय वाटतंय आज स्वामी विवेकानंद हायस्कूल येथे जो लग्न सोहळा संपन्न होणार होता, पण अचानक काही कारणास्तव मुंबई येथे हलवण्यात आला आणि आज ही वऱ्हाडी घेऊन तुम्ही स्वामी शाळेचे शिक्षक मुंबईकडे निघालेत, जे अंबानी परिवार लग्न कार्य आयोजित करत आहे त्या ठिकाणी.
आज जो अंबानी परिवाराच्या सामाजिक बांधिलकीतून तयार होणारा हा ऐतिहासिक समारोह जो वाड्यात होणार होता आणि विशेष म्हणजे ज्याची जबाबदारी किंवा एक महत्त्वाचा घटक म्हणून शिक्षक संचलित शिक्षण संस्था व स्वामी विवेकानंद विद्या मंदिर वाडा हे खूप महत्त्वाची भूमिका निभावणार होते. त्याचसोबत हा वाड्यासाठी किंवा पालघर जिल्ह्यासाठी एक ऐतिहासिक असा क्षण होता. परंतु निसर्गाच्या पुढे कोणालाही जाता येत नाही. निसर्गाच्या अति पावसाच्या शक्यतेमुळे 99% तयारी झालेला हा समारोह आज अचानकपणे रात्री कळवल्यानंतर आपण हा पूर्ण सोहळ्याची तयारी स्वामी विवेकानंद विद्या मंदिर या ठिकाणी केली होती. परंतु निसर्गाच्या या पावसाच्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे आपण हा सोहळा पूर्ण साधारण 1000 लोक साधारण 25 बसमध्ये अंबानी परिवार, नीता अंबानी भाभी व मुकेश अंबानी यांच्या विशेष योगदानातून हा सामाजिक जो बांधिलकी होणार होती, जी खास करून आदिवासी वंचित दुर्बल घटकांसाठी एक मोठा ऐतिहासिक हा क्षण आहे. तो क्षण प्रत्यक्ष वाड्यात होत नाही याचा आम्हाला एक कुठेतरी मनाला खंत वाटते, परंतु एक असा आनंद पण होतो आहे की आम्ही अंबानी परिवार यांच्याशी जोडलो गेलो आणि त्याचसोबत समाजातील वंचित घटकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आम्ही पोहोचलो आणि त्यातले जास्तीत जास्त जोडपे जे ज्यांनी कागदपत्रांची पूर्तता केली असे आपण घेतलेले आहेत. आणि आम्हाला एक आत्मिक आनंद आहे की आम्ही समाजातील एक जगातील सर्वोच्च श्रीमंतांच्या यादीतील लोकांसमोर सोबत सामाजिक कार्य करतोय, ज्यामुळे आपण कुठेतरी एक वंचित दुर्बल घटक जे होते त्यांच्यासाठी कार्य करण्याचा योग आम्हाला सर्व शिक्षकांना, संस्थेला आणि एकूणच एक सामाजिक भावनेतून आलेला योग आहे, तो पूर्णपणे आम्ही शक्य करण्याचा प्रयत्न केला आहे. पण योगायोग असा आहे की आमच्या या शाळेच्या प्रांगणात हा इतिहास घडणार होता, न भूतो न भविष्यती, तो आपण घडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, पण एक छोट्याशा निसर्गाच्या या घटकामुळे तो आपण हलवलेला आहे. परंतु यात पण आनंद आहे की आपण प्रत्यक्ष या सोहळ्यात सामील होतो आहे आणि 53 जोडपे आपण गरजू आहेत, वंचित आहेत, यांना पूर्णपणे समाविष्ट करून घेतलं आहे, ज्याच्यामुळे आपण त्यांना प्रत्यक्ष जीवनाला नवी दिशा देण्याचा एक प्रयत्न करू, ज्यामुळे यांच्या जीवनात खूप काहीतरी चांगल्या दृष्टीने त्यांचा मार्गस्थ होतील ही आशा आपण व्यक्त करू. आणि एकदा ऋण व्यक्त करतो की अंबानी परिवार यांनी जी मदत केली आहे सामाजिक दृष्टिकोनातून ती खूप मोठी आहे, कारण ज्यामुळे अनेक जोडपे, अनेक संसार किंवा अनेक आई वडील ज्यांचा लाखो रुपये खर्च होतो आणि ज्यांची ऐपत नाही किंवा आर्थिक परिस्थिती नाही, अशा लोकांना याची प्रत्यक्ष मदत होणार आहे, ज्यामुळे आपण कुठेतरी सामाजिक जागृती किंवा समाजातील काही घटकांना मदत होते. यासाठी अंबानी परिवाराचे विशेष धन्यवाद. लाजू नको.
काय वाटतंय, आज तुम्ही अंबानी परिवारातर्फे सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलंय, कसं वाटतंय?
आज माझ्या मामाचं लग्न आहे आणि मी तिकडे चालले नवी मुंबईला कुठे. आणि अंबानी परिवारकडनं एवढं सगळं भेटतंय म्हणून खूप आनंद वाटते. म्हणजे गोरगरिबांना सगळ्यांना एवढं काही भेटतंय त्याच्याबद्दल आनंद वाटतो. आणि मी तिकडे चालले म्हणून जास्त सेलिब्रेट वाटतो होईल असा. अंबानी परिवारांचे धन्यवाद. धन्यवाद.
परत ऐक.